नमस्कार मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण आय एम पी अशी पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न पाहणार आहोत टिंबटिंब यांना आद्य क्रांतिकारक असं म्हणतात बघा आद्य क्रांतिकारक कोणाला म्हणतात वासुदेव बळवंत फडके यांना बघा मित्रांनो आद्य क्रांतिकारक म्हणतात हा प्रश्न बघा दहा पेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला आहे तरी सर्वांनी या ठिकाणी बघा लक्षात ठेवायचं आहे बघा हे प्रश्न तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो चालता बोलता ला आपले हे सगळे इतिहासाचे प्रश्न आपण कवर करणारे जबरदस्त प्रॅक्टिस होणारे मित्रांनो आणि जे सांगायचं ते सुरुवातीला सांगतो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल ऑकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि मित्रांनो कमीत कमी आपल्या पाच मित्रांनर हा व्हिडिओ शेअर करा तर कोणाला म्हणतात मित्रांनो आद्य क्रांतिकारक त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार वासुदेव बळवंत फडके लक्षात पुढचा प्रश्न बघा आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्याला काय नाव दिलं तर मित्रांनो आझाद हिंद सेनेने जे काय बेट आहेत ते जिंकून त्यांना शहीद आणि स्वराज्य ऑप्शन क्रमांक तीन शहीद आणि स्वराज्य हे नाव दिलेले आहेत पुढचा प्रश्न आहे पहा पन्नास वर्ष ब्रिटिश राज्य तोवर टिकेल हे जे काय आहेत बघा हे कोणाचे आहेत तर पन्नास वर्ष ब्रिटिशांचे राज्य टिकेल तर ना हे जे काय उद्गार आहेत हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे बघा ऑप्शन क्रमांक तीन स्वातंत्र्यवीर सावरकर बघा यांनी काय केलं होतं एकोणीसशे अकरा साली काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती तेव्हा त्यांनी ते हे उद्गार काढले होते बघा लक्षात ठेवायचं आहे पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर मित्रांनो डिसेंबर एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी नाशिक या ठिकाणी विजयानंद थिएटरमध्ये टिंबटिंब या क्रांतिकारकाने कलेक्टर जॅक्सनचा वध केला होता तर कोणी केला होता बघा त्या क्रांतिकार कारकाचं नाव आहे बघा अनंत कानेरे लक्षात ठेवा अनंत कानेरे यांनी बघा वध केला होता पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्वतंत्र लढ्यामधील तुफान सेना स्थापन झाली होती तर तुफान सेना मित्रांनो खूप महत्वाचा प्रश्न आहे हा प्रश्न सुद्धा भरपूर वेळा रिपीट झालेला साताऱ्यामध्ये बघा कुंडील या ठिकाणामधील बाबू लाड यांच्या नेतृत्वाखाली तुफान सेना स्थापन झाली होती आणि या सेनेच्या माध्यमामधून कर गोळा करणे त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था टिकणे आणि गुन्हेगारांना शासन करणे अशी कामे करण्यात येत होती बा पुण्याच्या टिंबटिंब या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी हॉटसन या हंगामी गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या होत्या तर त्यांचं नाव आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन वासुदेव बळवंत गोगाटे लक्षात ठेवा यांनी काय केलं होतं ता बघा तत्कालीन गव्हर्नर जॉन हॉटसन पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयाला भेट द्यायला आला होता तेव्हाचे जे काही कॉलेजचे प्राचार्य होते रँगलर जी ए महाजनी ते फिरून हॉटसनना जे काही कॉलेजबद्दल आहे ते दाखवते असं कॉलेज आहे तसं कॉलेज आहे त्यांनी काय केलं मग डायरेक्ट पिस्तूल काढला आणि आपलं पिस्तूल काढून ते डायरेक्ट हॉट्सनवर गोळ्या झाडल्या परंतु त्याचा जो काही नेम आहे बघा त्या विद्यार्थ्याचा चुकला होता आणि त्यामुळे बघा याला परत पकडण्यात आलं होतं पुढचा प्रश्न मित्रांनो जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित होती जॅक्सनचा वट वध करणारे हे अभिनव भारतीचं करेट आन्सर आहे बघा लक्षात ठेवायचं आहे नाशिकच्या कलेक्टर जॅक्सन यांनी बाबाराव सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा सुनावली यामुळे बघा अनंत लक्ष्मण कान्हेरे या अभिनव भारत संघटनेच्या नेत्यांनी एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी बघा नाशिकच्या विजयनंद थिएटरमध्ये कलेक्टर जॅक्सनची बघा या ठिकाणी हत्या केली होती इसवी सण टिंबटिंब याने नाशिकचे कलेक्टर जॅक्सनचा वध केला होता तर कोणी केला होता अनंत कानरे पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा अठराशे सत्तावन्नच्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते बघा काय प्रश्न बघा अठराशे सत्त सत्तावन्नच्या राजरावच्या कटाचे प्रमुख होते बघा रंगो बापूजी कोण होते बघा रंगो बापूजी गुप्ते हे होते पुढचा प्रश्न मित्रांनो टिंबटिंब ही जी काही संस्था आहे ही क्रांतिकारकाची राष्ट्रवादाशी संबंधित होती तर कोणती बघा अभिनव भारतीचं करेक्ट आन्सर बघा लक्षात ठेवायचं अभिनव भारत मित्रांनो एक जानेवारी एकोणीशे मध्ये एक जानेवारी एकोणीशे मध्ये मित्रमेळा ही जी काही संघटना होती बघा तिचंच पुढं रूपांतर कशामध्ये झालं होतं अभिनव ही जी काही संस्था आहे बघा अभिनव भारत याच्यामध्ये झालं होतं बघा एकोणीसशे चारमध्ये मध्ये मुख्यालयाचं नाशिक जिल्ह्यामध्ये होतं बघा नेक्स्ट बघा एकोणीसशे पंचवीसमध्ये मध्ये उत्तर प्रदेशमधील काकोरीकाठाशी संबंधित क्रांतिकारी संघटना कोणती होती बघा काकोरी संदर्भामध्ये तर करेक्ट आन्सर बघा हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन लक्षात ठेवायचं बघा काकोरी हा नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसला चंद्रशेखर आजाद यांच्या नेतृत्वाखाली रामप्रसाद ब्रिस्मिलला त्याच्यानंतर योगेश चॅटर्जी सचिंद्रनाथ सन्याल अशफप उल्ला त्याच्यानंतर रोशन सिंग राजेंद्र लाहरी इत्यादी क्रांतिकारकाचा यामध्ये बघा समावेश होता हे सगळं महत्वाचं आहे आणि मित्रांनो हा जो काही पैसा लागणार होता यांनी काय केलं होतं रेल्वेमधून जो काही खजिना चालला होता बघा तो खजिना लुटला होता नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसला एक ला हे पण लक्षात ठेवायचं बघा काकोरी रेल्वे स्टेशन जवळ बघा जे काही उत्तर प्रदेशमधील काकोरी रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी बघा या ठिकाणी तो खजिना लुटला होता यांनी इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला होता तर इंग्लंडमध्ये ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा सरदार उधमसिंग लक्षात ठेवा मित्रांनो सरदार उधमसिंगने एकोणीसशे चाळीस साली बघा इंग्लंडमध्ये जो काही ओडवायर आहे याचा खून करून जालियनवाला बाग जो काय हत्याकांड झाला होता त्याचा बदला घेतला होता मित्रांनो पुढचा प्रश्न मित्रांनो चितगाव या ठिकाणामधील चितगाव येथील शस्त्रगारावरील हल्ल्याची जी काही योजना आहे ती कोणी आखली होती सांगा पटकन ज्याचं उत्तर येत असेल मित्रांनो ते आपल्याला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे मित्रांनो याचं बरोबर उत्तर बघा सूर्यसेन मित्रांनो करेक्ट आन्सर आहे सूर्यसेनने मित्रांनो ही जे काय हल्ल्याची योजना आहे ही आखली होती कुणी सूर्यसेननी पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा टिंबटिंब हा महाराष्ट्रामधील पहिला सस्त्र क्रांतिकारक होता तर आपण सुरुवातीलाच बघितलं होतं बघा वासुदेव बळवंत फडके हे बघा या ठिकाणी पहिले सशस्त्र बघा पहिली सशस्त्र क्रांतिकारी जी काही चवळ आहे बघा ती खऱ्या अर्थाने वासुदेव फळवंत बळवंत फडके यांनीच केली होती त्यामुळे त्यांना आद्य क्रांतिकारक का असं म्हणलं जातं त्यांचा जो काही जन्म आहे मित्रनो तो चार नोव्हेंबर अठराशे पंचाळीसला शिरोडोन या ठिकाणी झालेला आहे बघा यांनी बघा रेल्वेमध्ये लिपिक म्हणून काम केलं म्हणजे नोकरीला होते ते नंतर लष्करामध्ये लेखावे विभागामध्ये सुद्धा नोकरी लागली होती परंतु ज्यावेळेस त्यांच्या आईचा मृत्यू झाला त्यावेळेस त्यांच्या अंतयात्रेला आईच्या अंतयात्रेला उपस्थित न राहता आल्यामुळे त्यांनी काय केलं होतं नोकरी सोडली होती आणि इंग्रजांविरुद्ध त्यांच्या मनामध्ये भरपूर असंतोष वाढला होता आणि शस्त्रबळाचा वापर केल्याशिवाय इंग्रज या देशामधून जाणार नाहीत हे त्यांना पहिल्यांदाच पटलं होतं पहा पुढचा प्रश्न मित्रांनो कलेक्टर जॅक्सनचा वध करणारा क्रांतिकारक तर मित्रांनो कलेक्टर जॅक्सनचा जो काय वध करणार आहे ते बघितला आपण बरं बऱ्याच वेळेस पेपर हा रिपीट झालेला आहे अनंत लक्ष्मण कानेरे लक्षात ठेवायचे अनंत लक्ष्मण कानेरे सर कर जनवायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचं नाव काय आहे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो याचं मदन लाल धिंगरा लक्षात ठेवायचं आपला मदन लाल धिंगरा याचं करेक्ट आन्सर आहे पुढचा प्रश्न मित्रांनो संयुक्त महाराष्ट्र चळवीला पाठिंबा म्हणून कोणी केंद्रीय अर्थमंत्रीपदाचा राजीनामा दिला तर सी डी देशमुख याचं करेट आन्सर आहे मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे सी डी देशमुख ऑप्शन क्रमांक तीन सी डी देशमुख द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना टिंबटिंब रोजी झाली द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना टिंबटिंब रोजी झाली त्याचं करेट आन्सर आहे बघा एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन याचं करेट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन लक्षात आणि एकोणीसशे त्रेपन्न साली पुनर्रचना आयोग स्थापन झाला होता एकोणीसशे पंचावन्न सालच्या आयोगाच्या अहवालामध्ये विदर्भ हे वेगळं राज्य असावं आणि गुजरात महाराष्ट्र एक द्विभाषिक राज्य असावं असं सांगितलं होतं पहा पुढचा प्रश्न आपल्या रे पहा मित्रांनो पुढील पैकी कोणती संघटना स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारली होती तर स्त्रियांनी स्त्रियासाठी जी काही संघटना होती तिचं नाव होतं बघा भारत स्त्री महामंडळ पुढचा प्रश्न बघा कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखलं जातं काय प्रश्न बघा कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखलं जातं अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो तर राईट आन्सर यायचा ऑप्शन क्रमांक दोन पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखलं जातं मित्रांनो पटवर्धन असहकार चळवळ टिंबटिंब साली सुरू झाली होती असहकार चळवळ टिंबटिंब या साली चालू झाली होती चला त्या पटकन उत्तर एकोणीसशे वीस मध्ये मित्रांनो असहकार चळवळ चालू झाली होती कधी एकोणीसशे वीस मध्ये असहकार चळवळ चालू झाली होती भारत छोडो आंदोलनाला कोणत्या ठिकाणामधून सुरुवात झाली होती भारत छोडो आंदोलनाला तर मुंबई मधून मित्रांनो भारत छोडो आंदोलन हे चालू झालं होतं कुडं मुंबई या ठिकाणामधून भारत छोडो आंदोलन चालू झालं होतं इसवी सन एकोणीशे आठ मधील टिळकांवरील खाटल्याचं त्यांचं वकीलपत्र टिंब टिंबटिंब यांनी घेतलं होतं कोणी घेतलं होतं मित्रांनो बॅरिस्टर अलीजींना लक्षात ठेवा बॅरिस्टर मोहम्मद अलीजीन यांनी घेतलं होतं पुढचा प्रश्न बघा चलेजाव चळवळीमधील भूमिगत चळवळीचं नेतृत्व कोणी केलं होतं चलेजाव चळवळीमध्ये भूमिगत चळवळीचं नेतृत्व केलं होतं बघा जयप्रकाश नारायण यांनी पुढचा प्रश्न मित्रांनो लाल बालपालमधील लाल हे कोणत्या राज्याचे होते तर मित्रांनो लाल हे कोणत्या राज्याचे होते तर पंजाब या राज्याचे होते बघा ऑप्शन क्रमांक चार आपलं करेक्ट आन्सर आहे बघा लाल म्हणजे काय लाला लजपत राय बाल म्हणजे बालगंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल हे बंगालचे होते पा महात्मा गांधी यांनी मिठाच्या सत्याग्रहाला कोणत्या ठिकाणामधून प्रारंभ केला होता तर महात्मा गांधी यांनी लक्षात ठेवा मित्रांनो कोणत्या ठिकाणा मधून केला होता तो ऑप्शन क्रमांक दोन आपलं बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी गांधीजी बघा अठ्याहत्तर अनुयांसह गुजरात मधील साबरमती आश्रम मधून तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर दांडे या ठिकाणी त्यांनी बघा चालू केली होती यात्रा त्याच्यानंतर पाच एप्रिल एकोणीसशे तीस रोजी चोवीस दिवसामध्ये गांधीजी दांडे या ठिकाणी पोहोचले होते आणि सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी दांडी समुद्र किनाऱ्यावर गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि कायदेभंग चळवीला या ठिकाणी प्रारंभ केला होता महात्मा गांधी यांनी आपल्या कार्याची सुरुवात ही कोणत्या देशामधून केली होती एकदम महत्वाचा प्रश्न आहे तर महात्मा गांधी यांनी आपली जे काही कार्य याची सुरुवात केली होती दक्षिण आफ्रिका ऑप्शन क्रमांक तीन दक्षिण आफ्रिकेमधून त्यांनी केली होती चालू असहकार आंदोलन एकोणीसशे वीस साली कोणत्या अधिवेशनातून चालू झालं होतं तर करेक्ट आन्सर आहे बघा नागपूर अधिवेशन या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी आहे आपला नागपूर अधिवेशनामधून हे चालू झालं होतं पहा पुणे करार टिंबटिंब या ब्रिटिश ब्रिटेनच्या पंतप्रधानांच्या काळामध्ये झाला होता कोणता पुणे करार तर मित्रांनो पुणे करार हा रॅमसे मॅक लक्षात ठेवायचं आहे रॅमसे मॅक डॉनाल्ड याच्या काळामध्ये झाला होता पुढचा प्रश्न आहे मुळशी सत्याग्रहचं जे काही नेतृत्व आहे ते कुणी केलं होतं काय प्रश्न आहे मुळशी सत्याग्रहाचं जे काही नेतृत्व आहे मित्रांनो हे कुणी केलं होतं याचं करेक्ट आन्सर हे बघा ऑप्शन क्रमांक दोन सेनापती बापट यांनी याचं नेतृत्व केलं होतं मुळशी सत्याग्रह पुढचा प्रश्न मित्रांनो यंग बंगाल या चळवळीमध्ये खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती तर सर हेनरी व्हिएन यांनी बघा या ठिकाणी प्रेरणा दिली होती पुढचा प्रश्न मित्रांनो महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली होती एकदम सोपा प्रश्न आहे तर एक मे एकोणीसशे साठ लक्षात ठेवायचं एक मे एकोणीसशे साठ या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल आपलं या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली होती आणि आपल्याला विचारलं द्वेभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली तर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला ला झाली होती लक्षात ठेवा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ घोषणा केली होती पंडित नेहरूने बघा पहिले मुख्यमंत्री होते बघा यशवंतराव चव्हाण पहिले राज्यपाल कोण होते बघा आपले स्त्री प्रकाश हे पहिले राज्यपाल होते त्यावेळेस बघा सव्वीस जिल्हे होते स्थापनेच्या वेळी सव्वीस जिल्हे होते बघा पेपरला विचारलं जातं चार विभाग होते बघा स्थापन झाला तेव्हा आता आठ विभाग आहेत त्या ठिकाणी बघा त्यावेळेस दोनशे बासष्ट विधानसभा होत्या आता त्यावेळेस आता बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी आमदार आहेत आपल्याकडं त्यावेळेस किती होते दोनशे बासष्ट दोनशे अठ्ठावन्न तालुके दोन आहेत बघा पुढचा प्रश्न बघा संयुक्त महाराष्ट्र चळवीला पाठिंबा म्हणून केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा कोणी दिला कोण दिला होता मित्रांनो सीडी देशमुख यांनी बघा त्यावेळेस राजीनामा दिला होता पुढचा प्रश्न मित्रांनो द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली होती तर आताच बघितलं आपण दुभ भाषिकची झाली होती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला लक्षात आहे एक नोव्हेंबर ला। एक एकोणीसशे छप्पनला पुढचा प्रश्न आहे बघा संयुक्त महाराष्ट्र सभा बघा संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली तर मुंबई या ठिकाणी मित्रांनो संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना झाली होती कुठं मुंबई या ठिकाणी मराठवाडा मुक्ती दिवस टिंबटिंब या दिवशी साजरा केला जातो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो तर सतरा सप्टेंबरला याचं करेट आन्सर आहे आपलं किती सतरा सप्टेंबरला लक्षात सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाकडून जिंकून भारतामध्ये विलीन केला गेला म्हणून सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो मराठवाड्याचे सध्या आठ जिल्हे आणि हैदराबादचा बराच भाग निजामाच्या ताब्यात होता ऑपरेशन पोलो मोहिमेने हा भाग निजामाकडून जिंकला होता बा ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघ राज्यामध्ये करण्यासाठी चालवलं होतं लक्षात ठेवा मित्रांनो हैदराबाद आला लक्षात हैदराबाद संस्थान भारतामध्ये सामील करण्यासाठी ऑपरेशन पोलो हे अभियान राबवलं होतं बघा तेरा सप्टेंबरला पोलीस कारवाई केली आणि ते सतरा सप्टेंबर रोजी निजामाने शरणागती या ठिकाणी पत्कारली होती हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली तर करेक्ट आन्सर बघा स्वामी रामानंद तीर्थ यांनी केली होती बघा स्थापना कधी झाली होती तर एकोणतीस जून एकोणीसशे अडोतीसला ला झाली होती एकोणतीस जून एकोणीसशे अडोतीस ला स्थापना झाली होती बघा कार्य होतं बघा हैदराबाद संस्थानाची जागृती करणे पुढचा प्रश्न मित्रांनो हैदराबाद स्टेट यावर्षी भारतामध्ये विलीन करण्यात आलं तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मित्रांनो याचं करेट आन्सर आहे बघा या ठिकाणी बघा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद स्टेट भारतामध्ये विलीन करण्यात आलं पुढचा प्रश्न आहे बघा निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद भारतामध्ये सामील झालेला दि, दिवस कोणता या ठिकाणी विचारले बघा करेक्ट आन्सर बघा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस आपलं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक नेक्स्ट पहा आदिवासीचे नेते टिंबटिंब यांनी हैदराबादच्या निजामाविरोधामध्ये लढा उभारला होता तर याचा करेक्ट आन्सर बघा कोमाराम भीम मित्रांनो हा प्रश्न विचारला होता गडचिरोली पोलिसला पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा मराठवाडा मुक्ती संग्राम चळवळीमध्ये आर्य समाजाचे गुंजोटी या ठिकाणी पहिले हुतात्मा कोण होते अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आर्य समाजाचे पहिले या ठिकाणी हुतात्मा कोण होते बघा तर वेद प्रकाश याचं करेक्ट आन्सर आहे बघा कोण होते बघा ऑप्शन क्रमांक तीन वेद प्रकाश पुढचा प्रश्न मित्रांनो टिंबटिंब यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली होती टिंबटिंब यांनी पहिली कामगार तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मित्रांनो पहिली कामगार संघटना स्थापन केली होती कोणी केली होती नारायण मेघाजी लोखंडे यांनी अठराशे चौऱ्याऐंशी साली बघा बॉम्बे मिल अँड हिंड्स असोसिएशन ही देशामधील पहिली कामगार संघटना चालू केली होती पुढचा प्रश्न मित्रांनो स्वातंत्र्य लढ्यामधील तुफान सेना ही महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन झाली होती तर तुफान सेना मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन्स क्रमांक करेक्ट आन्सर आहे मित्रांनो सातारा जिल्हा कोणता आहे बघा सातारा या ठिकाणी करण्यात आली होती स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे तर मित्रांनो स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हे कोणत्या ठिकाणी आहे करेक्ट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा नांदेड ऑप्शन क्रमांक तीन नांदेड या ठिकाणी आहे आणि मित्रांनो याची स्थापना झाली होती सतरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला कधी सतरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव भारतीय होम रूल चळवळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती अतिशय आय एम पी प्रश्न आहे मित्रांनो त्याचं करेट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक तीन आयर्लंड या ठिकाणी बघा याचं करेट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन आयर्लंड मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचंही जे काही महत्वाचे प्रश्न असतील बघा ते सगळे आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत पुढचा प्रश्न मित्रांनो अभिनव भारत या संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी होतं तर नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो अभिनव भारत या संघटनेचं मुख्यालय होतं पुढचा प्रश्न मित्रांनो फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणत्या वर्षी म्हणजे कोणी केली तर मित्रांनो एकोणीसशे एकोणचाळीस साली सुभाषचंद्र बोस लक्षात ठेवा सुभाषचंद्र बोस यांनी अखिल भारतीय फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती आणि आज हा पक्ष पश्चिम बंगालमध्ये सुद्धा अस्तित्वामध्ये मध्ये पुढचा प्रश्न मित्रांनो जाती निर्मूलना संदर्भामध्ये एक गाव एक पानवठा ही चळवळ कोणी सुरू केली काय प्रश्न आहे बघा जाती निर्मूलना संदर्भामध्ये करेट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट आन्सर करे बघा बाबा आडाव लक्षात ठेवायचं बघा बाबा आडाव याचं करेक्ट आन्सर आहे बघा एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये बाबा आडाव पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक होते बघा तत्कालीन समाजवादी पक्षाचे सदस्य होते आणि रिक्षा पंचायतीचे नेते म्हणून सुद्धा ते काम करत होते बघा त्यांनी काय केली होती एक गाव एक पानवटा ही चळवळ चालू केली होती पुढचा प्रश्न मित्रांनो अठराशे नव्याण्णव मध्ये टिंबटिंब यांनी राष्ट्रभक्त समूह स्थापन केला कुणी केला मित्रांनो वि दा सावरकर यांनी बघा या ठिकाणी राष्ट्रभक्त समूह स्थापन केला होता कोणी वी दा सावरकर यांनी पुढचा प्रश्न मित्रांनो खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य कोण होते स्वराज्य जे काही पक्ष होता बघा त्याचे संस्थापक विचारले याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन चित्तरंजन दास लक्षात ठेवा मित्रांनो स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते बघा चित्तरंजन दास हे होते एकोणीसशे वीसला ला काय झालं होतं मित्रांनो असहकार चळवळ चालली होती एकोणीसशे बावीसला ला काय झालं होतं तर चौरी चौरा घटना झाली होती एकोणीसशे बावीसला ला एकोणीशे परत बावीसला ला असहकार चळवळ स्थगित झाली होती एकोणीसशे तेवीसला ला काय झालं होतं मित्रांनो नाराज काँग्रेस तरुणांनी काँग्रेस सोडून स्वराज्य पक्षाची स्थापना केली होती बघा आणि त्याचे अध्यक्ष होते चित्तरंजन दास आणि सचिव होते मोतीलाल नेहरू लक्षात ठेवा पुढचा प्रश्न मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर वर्षी केली होती सांगा पटकन याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक आहे एकोणीसशे छत्तीस लक्षात ठेवा मित्रांनो एकोणीसशे छत्तीसला ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती कधी एकोणीसशे छत्तीसला ला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी लक्षात ठेवायचे आणि अध्यक्ष आणि खजिनदार होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचं मुखपत्र होतं बघा जनता लक्षात ठेवायचं कष्ट करणाऱ्या वर्गाचं हित जोपासणं बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुटाकाराने झाली पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने मित्रांनो बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना झाली होती लक्षात ठेवायची याचे संस्थापकच होते मदन मोहन मालवीय कधी झाली एकोणीसशे सोळामध्ये मध्ये स्थापना झाली होती मित्रांनो आणि आय आय टीचा सध्या या ठिकाणी याला दर्जा प्राप्त आहे बघा आय आय टीचा समजलं मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते मुस्लिम लीगच्या संघटनेचे तर नवाब सलीमुल्ला लक्षात ठेवायचं हे होते बघा मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक मित्रांनो स्थापन झाले होती ढाका या ठिकाणी पहिले अध्यक्ष होते आगा खान कार्य होतं मुस्लिमांच्या राज मुस्लिमांसाठी राजकीय स्थान मिळवणे महत्वाचे नेते कोण होते बॅलिस्टर जिन्ना आणि लियाकत अली होते बघा आणि पाकिस्तानची मागणी एकोणीशे तीस साली झाली होती मोहम्मद इक्बाल यांनी केली होती पुढचा प्रश्न मित्रांनो महाराष्ट्रामधील होम चळवळीचे प्रणेते कोण होते कोण होते मित्रांनो लोकमान्य टिळक हे महाराष्ट्रामधील होमरुल चळवळीचे प्रणेते होते कोण होते लोकमान्य टिळक समजला पुढचा प्रश्न मित्रांनो मुंबई कामगार संघ संघाची जी काय स्थापना मित्रांनो ती कोणी केली पुढचा प्रश्न मित्रांनो बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली काय प्रश्न आहे बॉम्बे असोसिएशन ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी बघा नाना जगन्नाथ शंकर सेठ लक्षात ठेवायचे बघा यांनी केली होती नाना जगन्नाथ शंकर सेठांना मुंबईचे शिल्पकार म्हणतात लक्षात ठेवा मित्रांनो मुंबईचे शिल्पकार कोणाला म्हणतात नाना जगन्नाथ शंकर सेठ यांना ही महाराष्ट्रामधील पहिली राजकीय संघटना होती बघा एक अठराशे बावन्नमध्ये मध्ये कधी बघा अठराशे बावन्नमध्ये मध्ये मुंबईमध्ये या संघटनेची स्थापना करण्यात आली होती बघा लक्षात ठेवायचे उद्देश होता जनतेचे प्रश्न सोडवणे पुढचा प्रश्न मित्रांनो भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली काय प्रश्न भारतसेवक समाजाची स्थापना तर गोपालकृष्ण गोखले लक्षात ठेवायचे बघा ऑप्शन क्रमांक चार यांनी केली होती भारत सेवक समाजाची स्थापना देशभक्ती जागी करणे जाती भेद नष्ट करणे शिक्षण हे याचा हेतू होता बघा आणि महात्मा गांधी हे गोखलेंना आपले गुरु मानत होती आणि ते मावळ काँग्रेस नेते होते डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे बघा त्यांनी स्थापना केली होती हे